संपूर्ण जगभरात दहा जून जागतिक नेत्रदान दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक नेत्रदान दिवसाचे औचित्य साधून श्री साईबाबा संस्थानचे श्री साईनाथ रुग्णालयात दहा जून रोजी सकाळी अकरा वाजता विविध उपक्रम व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येऊन जागतिक नेत्रदान दिन साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर हे होते. यावेळी श्री साईबाबा संस्थानच्या वतीने श्री साईनाथ नेत्रपेढीमध्ये नेत्रदान केलेल्या आठ नेत्रदात्यांच्या परिवाराचा सन्मान सोहळा तसेच याचबरोबर नेत्ररोपण झालेल्या अकरा रुग्णांचाही यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना गाडीलकर यांनी नेत्रदानाची चळवळ ही आणखी जोमाने पुढे नेऊन ही चळवळ घराघरात पोहोचवावी असे आवाहन केले आहे. नेत्रदात्यांच्या परिवाराच्या सत्कारावेळी मल्हारवाडी येथील नेत्रदाते साहिल प्रशांत दोशी वय वर्षे बारा व दिव्या प्रशांत दोशी वय वर्षे पंधरा या नेत्रदात्यांच्या परिवारांचा आजोबा, आजी, वडील, बहीण मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते सत्कार होताना परिवाराबरोबरच संपूर्ण सभागृह भावूक झाले. नेत्रदानासारखे पवित्र कामामध्ये दुःखामध्ये या परिवाराने दाखवलेल्या धाडसाबद्दल गाडीलकर यांनी त्यांचा आभार व्यक्त करून त्यांच्या कार्याबाबत श्री साईबाबा संस्थानच्या वतीने कृतज्ञता व्यक्त केली. याबरोबर नेत्ररोपण झालेल्या रुग्णांनाही आपल्या भावना व्यक्त करून श्री साईनाथ नेत्रपेढी सुरू केल्याबद्दल श्री साईबाबा संस्थानचे आभार व्यक्त केले. डॉक्टर अशोक गावित्रे यांनी नेत्रदानाचे महत्त्व, नेत्रदानाविषयीची माहिती यावेळी उपस्थितांना दिली. यावेळी वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक doctor Pritam Wadgave, doctor Ajit Patil, doctor Saudamini Nighute, doctor Anagha Vikhe, Manda Thorat, Najma Sayyad यांचे सह हॉस्पिटल व कर्मचारी व अधिकारी, नेत्रदात्यांचे परिवार, नेत्ररोपण झालेल्या रुग्ण व रुग्णांचा परिवार यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश टोलमारे यांनी केले.
कार्यक्रमास उपस्थित आपल्या हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर ओक, त्याचप्रमाणे Pitambare madam, Nighute madam, doctor Vikhe madam, त्यांची सर्व टीम, या ठिकाणी जे ज्यांनी नेत्रदान घडवून आणलं असे त्या मृताचे सर्व नातेवाईक, त्याचप्रमाणे ज्यांना आपण नेत्रदान केलं असे सर्व उपस्थित या ठिकाणी. मागच्या वर्षी जे आहे आपण याच दिवशी संकल्प केला होता की आपल्याला हे नेत्रपेढी जी आहे ती सुरू करायची आहे आणि आपण ती सुरू केली.
मार्चमध्ये आणि दोन महिन्यामध्ये आपण आठ रुग्ण जे आठ रुग्णांचे सोळा डोळे जे आहेत, सोळा बुबुळ जे आहेत आपल्याला नेत्रदानामध्ये मिळाले आपण. आणि ते अकरा जणांना जे आहे ते आपण ट्रान्सप्लांट केलं, म्हणजे अकरा जणांना दृष्टी देण्याचं काम जे आहे आपण या ठिकाणी केलं. ही दृष्टी देण्यामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे, ज्यांनी आपलं मरणोत्तर नेत्रदान केलं आणि हे नेत्रदान करण्यासाठी ज्यांच्या नातेवाईकांनी पुढाकार घेतला, प्रथमतः मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद देतो. कारण मोठी अडचणीची परिस्थिती असताना घरातला बारा वर्षाचा मुलगा, पंधरा वर्षाची बारा आणि पंधरा वर्षाचा मुलगा आणि मुलगी हे घरातील दोन्ही मुलं जी आहेत तलावात बुडून मृत्यू झालेला असताना अशा कठीण प्रसंगी सुद्धा नेत्रदानाचा त्यांनी संकल्प केला आणि आपली मुलं गेलेली आहेत, परंतु आपल्या मुलाच्या माध्यमातून जे आहे जे नेत्रदान त्यांनी केलेलं आहे त्याच्या माध्यमातून जे आहे ते पुढचं सर्व आयुष्य जे आहे आपली मुलं दुसऱ्याच्या रूपाने जे आहे आपले हे जग पाहणार आहे. मला वाटतं हे सर्व आपला त्याग जो आहे तो त्याग जो आहे तो सर्वांना प्रेरणादायी असा आहे. मी सर्वांच्या वतीने आपलं या ठिकाणी मनपूर्वक आपलं आपल्याला धन्यवाद देतो. आपण जे आहे ते ज्यांना आपण ट्रान्सप्लांट केलं म्हणजे नेत्रदान केलं त्यांच्या बी प्रतिक्रिया ऐकल्या. हे बाबाजी आहेत, जालन्याचे आहेत, भोकरदनचे, बरोबर ना, त्यांच्या मनातला आनंद जो आहे, त्यांचा जो उत्साह तो पाहिला, साईचा उत्साह सुद्धा पाहिला. प्रत्येकाची भावना जी आहे ज्यांना हे जग पाहायला मिळालेलं आहे, पूर्वी तर पाहत होता परंतु अडचणीमुळे आपल्याला जग पाहता येत नव्हतं. हे जग पाहता येणं जे आहे त्याच्यातला आनंद जो आहे तो आनंद जो आहे तो सर्वात महत्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला हा आनंद पाहण्यासाठी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, मला वाटतं आपण त्यांचं सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मागच्या दोन महिन्यापासून जे आहे आपण ही नेत्रदान चळवळ जी आहे ते एक काम सुरू केलेलं आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला बरंच लांब जायचं आहे. ज्या नेत्रदान करतील सर्वांची आपल्याला संपर्कात राहायचं आहे. जास्तीत जास्त नेत्रदान कसं होईल आणि त्याचं जास्तीत जास्त रुग्णांना फायदा कसा होईल यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो आपण करायचा आहे. नेत्रदान तर करून घ्यायचंच आहे, परंतु गरजू रुग्ण जे आहेत त्यांची बी एक यादी आपण चांगली या ठिकाणी मोठी ठेवली तर मग ते ज्यांना जे आपल्याला इनलिस्ट करता येईल, गरज नेमकी कोणाला जास्त आहे अशी लिस्ट आपण हे केली. जिल्ह्याला आपण आवाहन करू की ज्यांना ज्यांना हे नेत्रदान करणं म्हणजे ज्यांना गरज आहे, डोळ्याची गरज आहे, त्यांची आपण एक लिस्ट या ठिकाणी बनवली तर मग नेत्रदान झाल्याबरोबर आपल्याला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल आणि मग ते गरजू जे आहेत त्यांना आपल्याला ट्रान्सप्लांट केला, I transplant केला तर त्यांना ते सृष्टी जी आहे पाहण्याची संधी जी आहे ती यापुढील कालावधीमध्ये मिळेल. हॉस्पिटलची सर्व टीम जी आहे, आपण सर्वांनी जे प्रयत्न केला त्यामुळं हे नेत्रदान झालं. त्याचप्रमाणे आपल्याला नेत्ररोपण सुद्धा जे आहे ते करता आलं. त्यामुळे सर्व टीमचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे इथून पुढच्या कालावधीमध्ये जे याच्या डबल टिबल स्पीडने आपल्याला काम करायचं आहे, तर त्या कामासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. सर्व नातेवाईकांना सुद्धा ज्यांनी हे नेत्रदान घडवून आणलं त्याबद्दल सुद्धा मी साईबाबा संस्थानच्या वतीने आपलं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपलं ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. ओम साईराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.